नमस्कार, सुप्रभात, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, काठापदराचा कॉन्सेप्ट आला तर तिथे पैठणी कलेक्शन्स आवर्जून लोक मागत असतात आणि महाराष्ट्राची एक नवीन आगळी वेगळी ओळख असते पैठणी साड्यामुळे. आणि पैठणी साड्यांचा कॉन्सेप्ट जर घेतला तर त्याच्यात तुम्हाला पैठणीमध्ये मोराची डिझाईन, काठापदराची डिझाईन, कॉपर जरी, गोल्डन जरी असं वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला काठापदरामध्ये पाहायला मिळतात. आणि म्हणून आज स्पेशली आपल्या ग्राहकांची एक कमेंट होता की दादा, पैठणी साड्यांचं कलेक्शन आपण कितीपासून ठेवू शकतो आणि कितीपासून कितीपर्यंतची रेंज राहणार आहे. तर मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याकडे सिल्क काठापदराचं कलेक्शन जर बघितलं तर दोनशे नव्वद पासून तुम्हाला साडेसातशे आठशे रुपयापर्यंत इथे तुम्हाला अशा प्रकारचं नवनवीन कलेक्शन पाहायला भेटणार आहे. तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये हवाय, बॉक्स पॅकिंग मध्ये तुम्हाला भेटणार आहे. अशा प्रकारे सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला हवा आहे तो तुम्हाला ते पाहायला भेटणार आहे. म्हणून दोनशे नव्वद पासून तर साडेसातशे आठशे पर्यंत तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होणार आहे. आणि हो, त्याचबरोबर आमच्या ग्राहकांनी एक कमेंट केलं की दादा, आपण मिनिमम कितीचं रोकान आपण करू शकतो, कितीचं बजेट आपण करू शकतो, जेणेकरून मी माझा लहानसा व्यवसाय सुरू करू शकतो. तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो तुम्हाला की तुम्ही पंचवीस तीस पन्नास हजार तुम्ही तुमचं बजेट ठेवा आणि त्याच्यात काठापदराचा कॉन्सेप्ट जर ठेवलं तर फारच सुंदर असा रिस्पॉन्स तुम्हाला या पैठणी साड्यांमध्ये भेटणार आहे. तर आपण सुरुवात करूया आणि बघूया की आपल्याकडे कलेक्शन्स कसं राहणार आहे आणि कशा प्रकारच्या त्याच्यात आपल्याला डिझाईन्स पाहायला मिळतील. बघा, आता तुम्हाला मी दा-, सांगू इच्छितो की इथे तुम्हाला मी जे डिझाईन दाखवतोय फार सुंदर अशा प्रकारचं मोराची डिझाईन येणार आहे. गोल्डन जरीचं पूर्ण काम केलं आहे. बॉर्डर फारच अट्रॅक्टिव्ह अशी बॉर्डर तुम्हाला येणार आहे. आणि याचा कलर कॉम्बिनेशन बघितला तर तुम्ही पाहू शकता कॉन्ट्रास्ट बेस वरती सुंदर अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. म्हणून आपले जेवढे पण कस्टमर आहे किंवा जेवढे पण आपल्याकडे व्यापारी आहे त्यांना मी एकच सांगू इच्छितो की इथे तुम्हाला जे पण पॅटर्न भेटणार आहे ते सुंदर अशा प्रकारचं सहा तीस कट प्रॉपर तुम्हाला भेटणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर फारच अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला Kesaria Textile Company प्रोव्हाइड करते. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की मंडळी इथे आपल्याकडे काठापदराचा कॉन्सेप्ट आपण जर घेतला आणि त्याच्यात पैठणी साड्यांचा जर आपण समावेश केला तर अशा प्रकारे कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला भेटणार आहे. सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आहे. मोराची डिझाईन तुम्हाला भेटणार आहे, कैरी डिझाईन तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला भेटणार आहे. आणि बॉर्डर आपण जर बघितली फारच आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आणि त्याचा कलर कॉम्बिनेशन बघा, जांभळ्या कलरची ही साडी आहे आणि त्याच्या असं सहा कलरचं पूर्ण सुंदर कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळेल. तर मंडळी, अशा प्रकारचं साड्यांचं तुम्हाला कलेक्शन हवं असेल तर तुम्ही Kesaria Textile Company संपर्क करू शकता आणि अशा प्रकारचं मनमोहक साड्यांचं कलेक्शन तुमच्या दुकानामध्ये ठेवून चांगला असा प्रॉफिट तुम्ही करू शकता. का? कारण सिल्कची जर गोष्ट बघितली तर त्याच्यात तुम्हाला डिझाईन्स भरपूर पाहायला मिळतील, पॅटर्न तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. आता बघा, नेक्स्ट तुम्हाला दाखवतो फार सुंदर अशा प्रकारचा कॉन्सेप्ट. अगोदर तुम्ही पाहू शकता कॉन्ट्रास्ट पल्लू घेतलाय, सुंदर अशा प्रकारचे मोराची डिझाईन घेतली आणि बॉर्डर तुम्ही पाहू शकता, फारच आकर्षक अशा प्रकारची तुम्हाला बॉर्डर पाहायला मिळेल. आता साडी आपण ओपन करून बघूया. वाव, किती सुंदर अशा प्रकारचा हा पदर घेतलाय आणि जेवढा सुंदर पदर आहे मित्रांनो तेवढा सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला Kesaria Textile Company सिल्क मध्ये देणार आहे. बघा, मोराची डिझाईन आपल्याला आवडते, डेफिनेटली फार सुंदर कॉन्सेप्ट आहे आणि डिझाईन तुम्ही पाहू शकतात. बघा, पदर तुम्ही पाहू शकता, पूर्ण रिच पदर घेतलेला आहे आणि बॉर्डर तुम्ही पाहू शकता. बघा, बॉर्डर मध्ये पूर्ण मोर पिसारा करून नाचतोय आणि वरती बॉडीमध्ये आपण जर बघितलं तर तुम्हाला गोल्डन जरीमध्ये अशा प्रकारच्या मोराची पूर्ण फिगर डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल. तर मंडळी, याच्यात आपण कलर कॉम्बिनेशन बघू शकतात. बघा, सुंदर अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि अशा प्रकारचं आकर्षक कलर कॉम्बिनेशन असेल तर तुमचा ग्राहक कधीही तुमच्या दुकान सोडून कुठेही जाणार नाही. का? कारण इथे अशा प्रकारचं प्रीमियम रेंज भेटते, अशा प्रकारचं सुंदर कॉन्सेप्ट भेटतं. नंतर नेक्स्ट आपण जर बघितलं तर कॉपर जरीमध्ये पूर्ण पैठणी साड्यांचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे आणि त्याच्यात सुद्धा तुम्हाला पिकॉकची डिझाईन येणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकतात, wow, what a colour combination. मंडळी, तुम्ही पाहू शकतात की सुंदर अशा प्रकारचं कॉपर जरीचा रिच पल्लू घेतलाय आणि तुम्ही मध्ये पाहू शकता बघा पूर्ण पिकॉक घेतलेला आहे. तर अशा प्रकारचं पैठणी साड्यांचं कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर संपर्क करा Kesaria Textile Company. इथे तुम्हाला लो रेंज पासून तर हाय रेंज पर्यंत सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. म्हणून काठापदराचा कलेक्शन हवं आहे, पैठणी साड्यांचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे किंवा तुम्हाला पैठणीमध्ये नवनवीन पॅटर्न तुम्हाला हवे असतील तर इथे तुम्ही येऊ शकतात. आणि बघा, जी साडी तुम्हाला ओपन करून दाखवली त्याचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, किती सुंदर अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला भेटणार आहे. तर मंडळी, पंचवीस तर पन्नास हजार तुम्ही तुमचं बजेट लावून तुम्ही सुंदर अशा प्रकारे लहानसा व्यवसाय आपल्या घरून सुरू करू शकतात. मग त्याला जसं जसं आपल्याला सफलता भेटेल त्याप्रमाणे आपण त्याला उंच स्तरावरती नेऊ शकतो. तर मंडळी, आजचं कलेक्शन कसं वाटलं कमेंटला जरूर कळवा. आणि हो, सर्वात मेन गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.